सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर बघा, कुंचन घेण्यासाठी आता ट्रान्सपोर्टेशनमध्ये भरपूर आपले कुंचन किंवा भरपूर काही गोष्टी अडकलेल्या आहेत. त्यामुळे बघा, ट्रान्सपोर्ट नगरला मी आलेले आहे. प्रत्येकाला कुंचन मिळणार आहे, काळजी करू नका. किती पाऊस आहे बघताय तुम्ही, आणि खूप दूर आपलं कुरिअर अडकलं होतं बरं का, कारण भरपूर ताईंना काय भारी वाटतंय. अहो पाऊस आलाय, गारगार वाटतंय. तर सर्वांना कुंचन पूजाविधी करून मिळणार आहे. पण बघा, हे काही गोष्टी बघा, आपल्या थोडंसं प्रॉब्लेम झाला होता एक मागच्या आठवड्यामध्ये आपल्या भारतामध्ये, त्यामुळे ट्रान्सपोर्टेशनमध्ये बऱ्याचशाच गोष्टी अडकल्यात.
हेलो. हाँ.
पण तुम्हाला सर्वांना मिळणार आहे, काळजी करू नका. तर बघा, जोरदार पाऊस चालू आहे बघा,
हम्म. है, मैं इधर ही पहुंच गया हूँ, इधर ही हूँ मैं, इधर ही हूँ.
हे बघा.
पहुंच गए हाँ. चलेगा. क्या है, ये बड़ा गोडाउन है ना, तो इधर किसी को कुछ मालूम नहीं है. और बारिश भी बहुत चालू है, तो उसको बोलो सिर्फ एक बार उसको फोन उठाने के लिए बोलो, नहीं तो नंबर दो. चलेगा. हाँ हाँ, वहीं पे हूँ मैं, इधर ही आया हूँ, इधर ही आया हूँ. चलेगा चलेगा, हाँ हाँ.
त्यामुळे काळजी करू नका, कारण जसं तुम्ही बुकिंग केलंय तसं मला सुद्धा तुमची काळजी आहे. तर बघा, एवढ्या दूर ट्रान्सपोर्ट नगरला आम्ही आलोय. इथं सगळीकडून येतं बरं का, जे काही साहित्य आहे ते सगळं ट्रान्सपोर्ट इथं होतं. आणि इथून तुम्हाला मी सगळ्या गोष्टी, ताई माझं कुरिअर रिटर्न गेलं आहे, ते येईल का परत? का रिटर्न गेले ताई? तुम्ही जर अवेलेबल नसाल तर मग डबल शिपिंग चार्ज ताई भरावा लागतो. का रिटर्न कुरिअर गेले? रिटर्न जर कुरिअर गेला असेल तर पुन्हा डबल कुरिअर चार्ज भरून ते मागवता येतं. ताई पॅरेट ब्रासलेट आलं आहे आजच, कोणत्या हातात वेअर करायचं ते सांगा ना ताई. राईट हँडमध्ये वेअर करायचं, राईट हँडमध्ये वेअर करायचं आहे.
काही कुरिअरवाला घरी आलाच नाही. मेन रोडला मला यायला सांगितलं होतं. माझी मुलगी लहान असल्यामुळे मी गेले नाही. दीक्षाताई, व्हॉट्सअप मेसेज करा. व्हॉट्सअपला तसा मेसेज करा दीक्षाताई. तुमचं कुरिअर आम्हाला भेटलं पण छान आहे रुद्राक्ष agarbatti. धन्यवाद ताई. सर्वांना कुरिअर मिळेल, काळजी करू नका बरं का. एवढ्या पावसात बघा आम्ही कुंचनच घ्यायला आलोय. सर्वांना पूजा साहित्य मिळणार आहे. काय काय गोष्टी बघा ट्रान्सपोर्टेशन मध्ये अडकल्यामुळे तुम्हाला मिळालेल्या नाहीयेत, पण सर्वांना लवकर कुरिअर मिळेल, काळजी करू नका. श्री स्वामी समर्थ.